आपण पाहताय महाराष्ट्र खबर न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.
राज्यातील लैंगिक अत्याचाराच्या अनेक घटना गेल्या काही दिवसांमध्ये उघड झाल्या असून त्यामुळे सर्वत्र संतापाचं वातावरण आहे. याच दरम्यान मुंबईपासून अवघ्या काही अंतरावरच असलेल्या बदलापूरमध्ये पुन्हा एक अत्याचाराची घटना घडली असून एका तरुणीने तिच्याच मैत्रिणीचा घात केल्याचं उघडकीस आलंय.
आपल्या मैत्रिणीकडे वाढदिवसाच्या पार्टीसाठी गेलेल्या एका तरुणीवर लैंगिक अत्याचार करण्यात आला. तिच्या मैत्रिणीनेच तिला शीतपेयामधून गुंगीचं औषध दिलं आणि तिचा घात केला. या प्रकरणी पीडित तरुणीने पोलिसांमध्ये तक्रार दाखल केल्यानंतर पोलिसांनी बलात्काराचा गुन्हा दाखल केला असून त्या तरुणीला गुंगीचं औषध देणारी मैत्रीण आणि तिच्या दोन मित्रांना अटक केली. मिळालेल्या माहितीनुसार पीडित तरुणी बदलापूर पूर्व भागात राहते. तिची काही दिवसांपूर्वी शिरगाव परिसरामध्ये राहणाऱ्या भूमिका या तरुणीसोबत ओळख झाली होती. 2 दिवसापूर्वी भूमिका हिने तिच्या वाढदिवसाच्या पार्टीसाठी तिच्या दोन मित्रांना आणि पीडित तरुणीला आपल्या घरी बोलावलं होतं. रात्री उशिरापर्यंत पार्टी केल्यानंतर भूमिका हिने पीडित तरुणीच्या पेयात गुंगीचे औषध टाकलं, त्यामुळे ती बेशुद्ध झाली. त्यानंतर त्या तरुणीवर भूमिका हिच्या घरी एका मित्राने लैंगिक अत्याचार केला. दुसऱ्या दिवशी सकाळी आपली मुलगी परत घरी न आल्याने पीडितेच्या पालकांनी भूमिका हिच्याशी संपर्क साधून चौकशी केली, तेव्हा तुमची मुलगी मद्यप्राशन करून पडल्याचं भूमिकाने सांगितलं. त्यामुळे पालकांनी तातडीने तिचं घर गाठलं आणि त्यांच्या मुलीला कसंबसं घरी आणलं. मात्र घरी आल्यावर तिला शुद्ध आली आणि तेव्हाच तिला तिच्यावर अत्याचार झाल्याचं लक्षात आलं. या घटनेची माहिती तिने पालकांना दिल्यावर त्यांनी तातडीने पोलीस स्टेशन गाठलं. पोलिसांनी तक्रार नोंदवून घेत त्यात तरुणीची वैद्यकीय चाचणी केली असता त्या तरुणीवर बलात्कार झाल्याचं निष्पन्न झालं. मात्र हा लैंगिक अत्याचार एका मित्राने केला की दोघांनी हे अद्याप स्पष्ट होऊ शकलेलं नाही. या प्रकरणी पीडितेने दाखल केलेल्या तक्रारीच्या आधारे बदलापूर पूर्व पोलिसांनी पीडित तरुणीला गुंगीचं औषध देणारी मैत्रीण भूमिका मेश्राम, साताऱ्याहून आलेला शिवम राजे आणि संतोष रुपवते या तिघांविरोधात बलात्काराचा गुन्हा दाखल. या तिघांनाही बेड्या ठोकल्या आहेत. आपण पाहताय महाराष्ट्र खबर न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.